नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेकडेवारीवरील अशी उदाहरणे पाहणार आहोत की ज्यामध्ये ट्रिकचा वापर करावा लागतो. तर अशा काही आपण नवीन ट्रिक पाहूया. बघा, पहिला प्रश्न, बस भाडे शेकडा वीस ने वाढविले, पुन्हा काही महिन्यानंतर शेकडा दहा ने वाढविले तर मूळ भाड्यात शेकडा वाढ किती झाली? बघा, दोन हजार अठराच्या पोलीस भरतीला सुद्धा हा प्रश्न विचारलेला होता. बघा, ट्रिक आहे वाढ अधिक वाढ अधिक वाढ गुणिले वाढ भागिले शंभर. बघा, आता आपल्याला सूत्रामध्ये फक्त किमती टाकायच्या आहेत. वाढ किती आहे? वीस आहे आणि दुसरी वाढ किती आहे? दहा आहे. वीस अधिक दहा. परत पहिली वाढ वीस गुणिले दुसरी वाढ दहा भागिले शंभर. बघा, वीस अधिक दहा तीस अधिक, बघा आता वीस एक वीस, वीस पाचा शंभर, पाच एक पाच, पाच दोने दहा, म्हणजे इथं उरले अंशामध्ये दोन. वीस अधिक दहा तीस अधिक हे दोन इथं आले, म्हणजे उत्तर आले बत्तीस टक्के. म्हणजे शेकडा वाढ किती झाली? बत्तीस टक्के. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. बघा, पुढचा प्रश्न पाहूया आपण. एका वस्तूच्या किमतीत वीस टक्के वाढ आणि त्यानंतर किंमत तीस टक्के कमी केली तर मूळ किमतीत वाढ घट किती टक्के होईल? बघा, एका वस्तूच्या किमतीत अगोदर वीस टक्के वाढ झाली, परत त्यानंतर तीस टक्के घट झाली, कमी म्हणजे घट झाली. आता अगोदरच्या प्रश्नामध्ये आपण पाहिलं होतं की दोन्ही वेळेस वाढ आणि वाढच होतं, परंतु आता इथं जरा वेगळं आहे. इथं वाढ आहे अगोदर आणि नंतर कमी म्हणजे घट आहे. तर त्यासाठी ही ट्रिक आहे बघा, वाढ वजा घट वजा वाढ गुणिले घट भागिले शंभर. आता जर उत्तराला ऋणचिन्ह आले तर घट समजायचं आणि धनचिन्ह जर आले तर वाढ समजायचं. आता ह्या सूत्रामध्ये किमती टाकूया आपण. वाढ आहे वीस टक्के वजा घट आहे तीस टक्के वजा वाढ वीस गुणिले घट तीस भागिले शंभर. बघा, आता तीस मधून वीस गेले, ऋण दहा आले, वजा वीस एक वीस, वीस पाचा शंभर, पाच एक पाच, पाच सहा तीस, म्हणजे इथं खाली आले बघा ऋण दहा याची वजाबाकी आणि वजा या अंशामधले सहा. आता ऋण ऋण धन होते म्हणजे बेरीज होते आणि यांची बेरीज होते सोळा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून उत्तराला ऋण चिन्ह येतं. म्हणजे ऋण सोळा म्हणजे ऋण चिन्ह असेल तर आपण घट समजायचं आहे, म्हणून उत्तर येतं सोळा टक्के घट, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. अशा प्रकारे आज आपण शेकडेवारीवरील काही वेगळी उदाहरणे पाहिली आणि वेगळ्या ट्रिक्स सुद्धा आपण पाहिलेल्या आहेत. तर अशाच वेगळ्या आणि नवीन ट्रिक्स चा समावेश असलेला व्हिडिओ घेऊन मी पुन्हा येते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.